भाऊ, काय सांगणार?
भाऊ, काय सांगणार पार्थ पवार?
पार्थ पवारांवर या ठिकाणी आरोप होतोय.
गेले आता कालपासनं पा टी व्हीवर पार्थ पवारांच्या संदर्भामधली बातमी येते आहे. पार्थ पवार यांनी तिथली जी सरकारी जमीन आहे, महारवतन जमीन, ही जमीन जी आहे ती बेकायदेशीररित्या खरेदी केला असा त्यांच्यावर आरोप आहे. जे जमिनीची किंमत बाजारभावाप्रमाणे हजार कोटी रुपयाच्या वर आहे, ती जमीन त्यांनी तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली. तीनशे कोटीत खरेदी करत असताना त्यांची जी मूळ कंपनी आहे ती कंपनीचं भागभांडवल फक्त एक लाख रुपये आहे. एक लाख रुपये असताना तीनशे कोटी रुपये त्यांच्याकडे आले कसे, कोणाकडनं गेले, कोणाच्या खात्याकडनं ते वळते झाले, अशा अनेक प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण होत आहे. दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये आहे की जमीन खरेदी केली, खरेदी करत असताना यामध्ये जी स्टॅम्प ड्युटी भरली गेली ती स्टॅम्प ड्युटी राज्य सरकारकडून दोन दिवसामध्ये माफ झाली. दोन दिवसामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ कशी होऊ शकते? त्याचं प्रकरण असतं, प्रस्ताव असतं आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून सारी माहिती द्यावी लागतात की तुम्ही जमीन घेतल्यानंतर काय करणार आहे, ते I T क्षेत्रामधलं जर तुम्ही घेणार असं I T क्षेत्र सुरू करणार आहात, किती लोकांना.